हाय.
नमस्कार.
नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. म्हणलं निवांत झाल्यावर व्हिडिओ काढावा, तर काही व्हिडिओ नको काढायला. आले तर तसं दुपारीच घरी मी. होय.
हो, दुपारी चालू बाबा घरी. काय झालंय, आम्ही आता ह्याच्यापर्यंत सोडा गेले, नेमकापर्यंत दाना सोडाय एसटी बसली का मी दाना गेली.
आम्ही आता सकाळी मला सोडा भाऊ बहिणी लिमगावला इष्टीत आले निम्यात परत आलं तुमचं दाजी.
जाऊन येणार म्हणजे चला.
चाललाय घटाचा राडा रोडा काढायचा. तर माझ्या काय बहिणीचं तर म्हणणं होतं की घटस्थापना तर 3 तारखेला आहे आणि तुझा कधी घटाचा राडा निघणार आहे? तर त्याला काय काढायचा म्हणल्यावर माणूस काढू शकते होय.
हो, काय नाही वापरायच्या गोदड्या आता ते धुतले की नाही?
तुमच्या दाजीने जी रोजच्या वापरायच्या गोदड्या होत्या ना त्यांनी काल धुतल्या त्या.
धुवून टाकले ते.
आणि जी अशा ठेवणीच्या गोदड्याच्या होत्या का नाही, पाहुणे रावळी हे आल्यानंतर जे अशा वापरायला जे दिलेल्या होत्या ना, ते आज आल्यावर दुपारपासून आमचं हेच काम चालू आहे दोघांचं.
राहिले त्या.
आज निर्म्यात घातल्या आणि जे खूप चालल्या चांगल्या धरून परत तुम्हाला सांगते चांगल्या चांगल्या साड्या ही जी होत्या ना ही पण पिवळ पिवळ टाकल्या.
सगळ्या धुवून टाकले.
म्हणजे अजून निम्मं राहिले. आता काय राहिले माहिती आहे का तुम्हाला सांगते. मग तेवढ्यातनं पण म्हणतर त्यासाठी मी लवकरच घरनं निघाली होती. माहेरावरनं लवकरच निघाली होती मी. कशासाठी की म्हणलं लवकर जर गेलं तर म्हणलं जी हे आहेत का नाही साड्या बिड्या ही जे नवनवीन ते आपल्या नुसतं पाण्यातनं काढून पिळाय टाकायला येत्या. आणि बाकीचं म्हणलं आता राहिले ती भांडी आणि फरशी.
माझे पैसे राहिले फक्त.
आता ह्याची उद्या झलक मारायची तेवढी. आणि त्यात उद्या भाऊ बहिणीनं आमच्या गावचा बैल पोळा पण उद्याच आहे. कोणाच्या इकडचा श्रावणी बैल पोळा असतो आणि आमच्या इकडचा उद्याच्याला असतो. घट बसायच्या आदल्या दिवशी आमच्या इकडचा बैल पोळा असतो. त्यामुळं म्हणलं की आता आल्याला तर म्हणलं इडीव जर काढत बसले तर म्हणलं काम हाय असंच राहायचं या. त्यामुळं काय झालं, आधी पटापटा पटापटा काम करून घेतलं आम्ही दोघांनी. मग ते गोदड्या आपटून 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 परा आताडे गळायला आले आमचे. काय सांगायचं तुम्हाला.
कामात दम धरा नाही, कामात दुखायला लागले. आता सोपं आहे होय.
आताशी तर बसलो तुमचं दाजी आणि मी आहे ना आताशी बसलोया. काय सांगायचं. त्यात तुम्हाला सांगते, आई नाही पण गेली होती गोदड्या धुवायला आज. आता मला इकडे धुवायच्या त्या म्हणल्या म्हणलं चला आधी या, कारण की 3 तारखेला असं घटस्थापना आहे ना. आता बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं आहे माहेरलाच पळती, माहेरलाच पळती, माहेरलाच जाते.
आता हो.
आता काय त्यांना सांगून तर उपयोग आहे का? कशाला गेलं हे सुद्धा माणूस कशाला गेलं तर हे सुद्धा त्यांना कळणार नाही. म्हणजे आता काय तीन बऱ्याच सांगणार काय अर्थ आहे का? ते तीन बऱ्याच मला कमेंट करणार आणि तीन बऱ्याच त्याच्यावर काय तर त्यांना सांगत बसू होय.
काय आता बहिणीला कळायला लागलं. माणूस कामाशिवाय जातं काय काय येड आहे वेळ बोकाय जायला येळ येळ विष्ट काय घालवायला दिवस वाया घालवायला.
अहो पण त्यांना आता तुम्हाला सांगितलं, त्यांना बर्थडेचा व्हिडिओ दिसला ते बायरूचा बर्थडे आहे म्हणून सांगितलंय.
काय नाही, काय भाऊ आहे ती चांगली काय ना बावट आहे ती काय त्यांना गैरसमज होतो या, त्यांना कळा नाही.
काय त्या काय बोलायचं नाही ह्यांना, बोलून बोलून आपलं तोंड दुखायचं आलं. आता जाऊ द्या मरू द्या, कुठं असं हे कुठं वाद घालत बसायचं, कुठं काय बोलत बसायचं. आपलं हाय बरं आहे ते एक तर कामाने आणि नको नको झालंय. ज्या त्याच्या मागे ज्या त्याचं येडताप असतं. होय.
मग काय काम वेगळं म्हणजे कामात दम धरा नाही, कामात
आम्हाला एक तर एवढं हे झालंय ना, कशामुळं गोदड्या माझं ती म्हणजे असे ब्लँकेट हे ते घेतलेले आहेत का नाही, ते नाही का ते आता नवीन नवीन ब्लँकेट निघालेले आहेत ते बघा, 500 रुपयाला, 450 रुपयाला.
गोदड्या बिदड्या ते
आणि ते आईनं जे दोन गोदड्या शिवून दिलेल्या आहेत का नाही, एवढ्या जड आहेत का नाही, ते तर आमच्या दोघाला झेपणा सुद्धा तसंच आम्ही काय सांगायचं आहे आता, उचल आपट उचल आपट उचल आपट केली होय.
काय सांगायचं, दुकानाला लागला हात लागते, दुकान लागेल साडी
म्हणजे कसं हेच असतं गटाचा राडा म्हणजे काय,
राडा मग बेकार असतो. लय काम लय का मला लय धुल असतं बोलायला, कपड्यात लय धुल असतो, कुठं असतो ते.
वर्षात एकदाच असतो ना, ते करावं लागतोय ना. आणि ते पण मेहरबानी पाऊस नाही, हे ऊन आहे म्हणून.
हो ऊन नाही यंदा, पाऊस नाही, कारण पाऊस असला काय होतं वाढत नाही ते.
गोदड्या म्हणून तर वाळल्या ते, हे नाही पाऊस नाही म्हणून. पाऊस जर असता का नाही मग तर धिगाणा सगळा झाला असता. गोदड्या वाळल्या नसत्या, व्हायच्या तिथं धुवायला लागल्या असता, राडा काढावाच लागला असता.
हो सगळा राडा काढावा लागला, सगळं करावं लागलं असतं. पाऊस असला तर उन्हाळा असतो, काम करावं लागलं असतं. गेल्या वर्षी पाऊस होता, पावसात दुखले ते आम्ही, एवढं पाऊस पडतोय आम्ही खाली गोदड्या धुतले.
गेल्या वर्षी पाऊस होता हो, <laughs> पावसात वाळल्या पण नव्हत्या. कम्फर्ट टाकलं होतं, कम्फर्ट हा कम्फर्ट टाकला होता गोदड्यांच्या, तसला कुमार झार वास येत होता कसला तरी.
हा बेकार ध्यान गोदड्या वासना
पाऊस नव्हता वाळल्या नाही, वाला टाकू टाकू मी तर वाळावलं त्या फॅनला गोदड्या, पण गोदड्या काय वाळल्या नव्हत्या. मग परत ऊन पडल्यावर आम्ही परत धुतल्या होत्या गोदड्या.
मेहरबानी पावसाने उघडी उघडी दिली आहे.
नाही दिली उघडी पावसाळ्या बरं का, पण हे ढग आहे ना, ढग भरपूर आहे.
पावसाचं काय काय दिवस पडला
पाऊस येईल कदाचित, म्हणजे असं घटामध्ये येऊ शकतो पाऊस.
जगाचा वाढला. हा गेला पाऊस असतो म्हणता गेला थोडा काही येतो पाऊस.
तर तुम्हाला सांगते, तुमचं दाजी मला न्यायला आलं तर काय मला सांगितलं नाही. माझा दारात पाय, दारात एक पाय ना घरात एक पाय, तरच तुमचं दाजी मला म्हणतात की अगं योगिता आपल्या घरात रात्री साप होता. ओयो म्हणलं केवढा, तर चांगला असा करगळीसारखा होता बरं का भावा बहिणीनं साप.
हा सोमवार होता, पण ते कोणी ते दर्शन दिले म्हणजे त्यांना मारायचं होतं मला, पण मी काट्याला तसं गेलं निघून.
दर्शन दिलं पण नाही काय कशाला जाऊ दे, गेलं ती. म्हणजे असं चलबुल जर झालं ना तर म्हणायचं की आपल्याला देवाचं दर्शन दिलं देवाने.
हा हा असं का?
काल सोमवार होता,
हा हा नाही ती म्हणजे कसं झालं.
पण एक मनात भीती राहते ना आपल्याला, म्हणजे बाबा मनात भीती राहते भावा बहिणीनो.
हो
तुमच्या दाजीने तुम्हाला सांगितलं, मी तिकडंच होती. मला काय ह्यांनी सांगितलं नव्हतं बरं का, मला फोनवर बी ह्यांनी सांगितलं नाही. मला न्यायला आलं तरी पण मला ह्यांनी काय सांगितलं नाही. मी पार घरी मला हे घेऊन आल्यानंतर ना मला म्हणतात की अगं योगिता, म्हणलं की आपल्या इथं म्हणलं साप म्हणजे झोपते तशा कपाटापाशीच म्हणे की साप होतं. आता म्हणलं कसली उदबत्ती आहे ती दाखव, उदबत्ती दाखव ना
मी औषध टाकलं ती औषध औषध काय हो हो.
तसली अगरबत्ती पालींची किंवा परत पुष्टी. ही अगरबत्ती आहे कशाची,
सापाची म्हणजे साप जातो
पाल साप किटाणू जे असतील का ना, म्हणजे असं पाली परत त्यात तसलं पुष्टी येतात ना ते जाळ्या करतात ती, त्याच्यावर हे असलं आहे. मात्र तुम्हाला सांगते, तुमच्या दाजीला सांगितलं सांगितलं धक्काच बसला मला. बया म्हणलं म्हणलं काय झालं हो? पण काय निघलं नाही बरं का.
दुकानात आणली जाऊन मी
हा तुमच्या दाजीनं आणलं ही
जाऊन आणली दुकानातलं. दुकानदार म्हणला नवीन अगरबत्ती एक आली म्हणलं आपल्याला. म्हणजे आधी देवाची मागितली मी, देवाची मागितली तर ती म्हणली नवीन एक आली म्हणली, त्यांनी देवाचीच दिली. आणि म्हणली मग
बाबा हे उदबत्ती आहे बरं का. आज का फोडलंय हो त्याचं, एकीकडेच काही फोडलंय.
रात्रीवाले घर पाडलो मी भेटलो रात्री बोललं कसं तरी मी येडं वाकडं एक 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 पडला पुन्हा
हा हा
असू दे आपल्या काय काय वापरायचं नाही.
त्याचा वास जातो ना सगळा.
लय ती म्हणजे चांगली विषय असते ते हात धुवून विषय असते अगरबत्ती हातावर लागते ती साध्या अगरबत्ती नाही, ते देवासाठी नाही ते काढून तू विषय आहे खुर्ची
हा हो का, हे उदबत्ती आहे त्या. तर ही साप मारायच्या पाली म्हणजे साप मारायचे नाही बरं का, म्हणजे ह्याच्या वासाने आहे ना साप पाल परत तुम्हाला सांगते असं मासे गोष्टी आहेत ना ही येत नाहीत.
माशी गोष्टी
असं हे मी नवीनच ऐकलं, म्हणजे हे नवीनच मी बघितलंय बरं का. पण आता हे तुमच्या दाजींनी आणलेलं आहे. आता कसं आहे माहिती का, मी इथं नव्हते म्हणून आता माझ्या काही नाही, पण ती मनात एक भीती. आता ती समोरासमोर जर बघितलेलं असेल तर गोष्ट वेगळी असते बरं का भाऊ बहिणीनं. पण ती जरा मनात दुचकाच बसतो जरा, म्हणजे नाही का भीतीच वाटते मनाला. तरी पण त्याच्यावर जरा हे केलं. तुमच्या दाजी म्हणते त्यालाच मी कानं कोपरं हे सगळं केलं होतं, पण त्यात काय घरात ही अशी दोन कपाट आहे ती परत असं ही आहेत ना.
किती किती किंमत आहे, किंमत किती आहे?
त्याच्या किंमत दाखवते बघ, 16 रुपये.
16 रुपयाला पुढा बसला आहे. एकच घेतला म्हणजे एक वापरून बघा. द्या म्हणजे.
अजून पण लावून ठेवा कोपऱ्यात कुठंतरी.
त्याला दार उडी ठेवायला लागते ती वाटतं.
उघडं ठेवायचं लावून.
बघू.
काय नाही.
मच्छर आल्यावर त्याला लावायची नाही लावायची.
ते मनात जरा हेच होतं भावा बहिणीने, भीतीच वाटते, म्हणजे नाही का असं भीती निर्माण होती जरा मनाला.
नाही, आता काय ते गेलं मी थांब रात्र आहे तेव्हा.
हा?
रात्र आहे तेव्हा.
काय माहिती तुम्ही आणि ही म्हणते ते तुमचं दाजी म्हणते ते करगळीवाले होतं एवढं करगळ.
ते रात्र बाबा म्हणलं ते रात्री काय राणी वस्तू यावी का आम्हाला?
उद्या काय करायचं माहितीये का? आता गोदडे हे धुतली आज सगळे आपण, लुगडी पण धुतली. उद्याच्या राणी सगळं सरकावायचं हे डब्बा बिब्बा हे.
काय नाही, काही नाही, सगळं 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 काढलं होतं ते.
पण मला स्वतः मला बघू द्या ना.
कुठं काय तेव्हा सगळं काय काढले की मी सकाळी.
ते तुम्ही बघितले, पण माझ्या मनात भीती राहणार का नाही, का नाही भाऊ बहिणी?
काय काढलं सगळं सगळं.
हा, आपण ते तुम्ही सकाळी काढले व आपण उद्या त्याला थोडं हे बघायचं.
राडा काढा थोडा कुठं दगड कुठं लागेल, थोडा कुठं लागेल, काढ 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 काढ.
मग राडा उद्या आपल्याला काढावंच लागणार आहे.
हा, आणि पाणी बिण्याचं वाटायचं थोडं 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 पाणी ओतून पुसून राहायचं त्याच्यावर.
पुसायचं नाही, धुवायची फरशी उद्या.
तीच की बघ.
मग दुकान ही फरशी डबा हे नाही का काढावं लागत आपल्या कोपराचं फल बिल असलं तर ते सिमेंट लावून घ्यायचं तिथं.
नाही काय होत सगळं मग सकाळी सकाळी काढलं होतं की हो, सकाळी काढलं होतं.
बघू आता तुमचं दाई तर माहिती तर काढलं तरी पण आपण उद्याच्याला मी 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 तर स्वतः बघणार आहे माझी मी, म्हणजे आपण स्वतः आपल्याला हे होणार नाही. कुठं होल हे असलं, कुठं काय असलं, जरा सिमेंट हे लावून घ्यायला. बाकीचं काय नाही भाऊ बहिणी, आता बसलोय आम्ही दोघं पण धुवून ते गोदड्या हे ती गोदड्या धुतल्या, नवनवीन साड्या धुतल्या, ह्यांची कपडे पिळवून टाकली.
काय दोन दिवस लई ऊन आहे, त्याच्यामुळे काय देव होता पाठवून.
ते वाळले ना काही, सुकलेत ना, सुकले सुकले ना.
वाढले महत्वाचे हो का
त्यात मच्छर असलं तर ते गांधी होते.
तुमचं डेंजर आहे.
चला मग, तुमचं झाला का दसरा काढायचा सांगा. होय,
हा, तुमचा जरा कसं काढायचा सांगा.
आमचं तर चाललाय आता उद्याच्या दिवस.
चालला ते.
उद्या तर तुम्हाला सांगते सगळ्या. आणि आमचं कसं असतं माहितीये का, माळ झाल्याशिवाय तर काय करता येत नाही. माळ झाल्याशिवाय काहीच करता नाही. तर यंदा तुम्हाला सांगते जरा लवकर जमलाय का ना, नाहीतर बैल पोळाच्या अर्ध्या दिवशीच माळा असते तर परत दुसऱ्या दिवशी बैल पोळा, मग तिसऱ्या दिवशी असं असतं आहे का नाही? मग तर लय राडा रपाटा उठतो.
हो, पावसाचा दिवस आणि मग ते सगळ्यात राडा.
लय बेकार.
गेले त्याच्या गेल्या वर्षी पाऊस होता, पहिली पोळा दिवसाची पाऊस होता पाऊस.
पण चला असू द्या, झालं आपलं. म्हणजे मेन मुद्दा म्हणजे तुम्हाला सांगते, कपडे लय महत्वाचे होते धुवायची, तर कपडे धुवून घेतले. आता सगळे कपडे झाले धुवायची, काही सुद्धा नाही राहिला तर राहिले फक्त भांडण फरशी. पण तुमच्या दाजीने इकडं ते धुवून ठेवल्या तिथं, म्हणजे ही रोजची वापरायची ती धुवून घडी घालून ठेवलेले आहे.
कडे घालून ठेवली.
होय,
हो.
तर चला मग भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.